शेतकरी मित्रो नमस्कार, राम राम, जय शिवराय. मी Krishimitra Vitthal आपणा सर्वांचं स्वागत करतो पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण जे हे बॅरल पाहत आहे, दोनशे लिटरचं बॅरल आहे. यामध्ये आपण गेल्या आठ दिवसाच्या अगोदर म्हणजे एकतीस तारखेला आपण दोनशे लिटर पाण्यामध्ये एक किलो काळा गूळ, एक किलो ट्रायकोडर्मा, एक किलो मेटारायझियम आपण याच्यामध्ये द्रावणमध्ये तयार केलेलं आहे. तर गेल्या आठ दिवसापर्यंत आता हे व्यवस्थित द्रावण तयार झालेलं आहे. आपण पाहू शकता एकदम खास प्रकारे तयार झालेलं आहे. आणि आज आपण याचा वापर करणार आहोत तुरीच्या ड्रिंचिंग करता. तर तुरीच्या ड्रिंचिंग करता आपण आता याच्यामध्ये आज ड्रिंचिंगच्या दिवशी आपण एक किलो मल्टिप्लायर हा वापर करणार आहोत. तर मल्टिप्लायर आपल्याला तयार करत असताना थोडं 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 टाकत राहायचं आहे आणि काडीच्या साहाय्याने हलवत राहायचं आहे, म्हणजे द्रावण आपलं एकदम व्यवस्थित तयार होईल. आणि याचा वापर आपण तुरीच्या ड्रिंचिंग करता करू. तर याच्यापासून काय फायदे होतील, तर आपण ट्रायकोडर्मा जे वापरलं हे तुरीच्या ज्या मुळेवर जे बुरशी येते, तुरीचे झाड आकस्मिक वाळून जाते, त्याकरिता ट्रायकोडर्माचा चांगल्या प्रकारे वापर होतो. त्याचबरोबर मेटारायझियम जे आहे, जे आपल्या तुरीला जे हुमणी अळी असते, जे हुमणी अळी पिकांच्या मुळ्या खाते, तर त्याकरता मेटारायझियम हे आपण त्यासाठी वापर केलेला आहे. आणि हे जे मल्टिप्लायर आहे, हे मल्टिप्लायरचं एकदम जबरदस्त रिझल्ट आपल्याला मिळतो. तर मल्टिप्लायरमुळे काय होते, पांढऱ्या मुळ्यांची वाढ होते, फुटव्यांची संख्या वाढते. त्याचबरोबर जे आपली पीक असते, म्हणजे तुरीला आपण ड्रिंचिंग करणार आहोत तर तुरीबद्दलच बोलणार आहोत, तर तुरीला फुटवे देखील चांगले निघणार आहे आणि त्याची ग्रोथही चांगली होईल आणि तूर एकदम आपली हिरवीगार होईल. आपण हे आता पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर टाकायच्या वेळेस आपल्याला थोडं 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 टाकत राहायचं आहे आणि काडीच्या सहाय्याने हलवत राहायचं आहे. तर अशा प्रकारे मित्र आपण आज आपल्या तुरीला ड्रिंचिंग करणार आहोत. तर तुर्तास एवढंच मित्र, धन्यवाद. जय जवान, जय किसान.